सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच उन्हाळ कांद्याच्या कमाल दरामध्ये दररोज 100 ते 200 रुपयाची वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, आजही उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये 200 ते 300 रुपयाची कमाल वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले लाल कांदा त्याचबरोबर लोकल कांदा आणि उन्हाळ कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2798 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 926 क्विंटल. जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1692 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2837 रुपये. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 2131 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 4964 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 6446 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3300 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3001 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2701 रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4385 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2225 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2410 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3294 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2050 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 11,971 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2225 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2555 रुपये. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2143 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1512 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2725 रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 13,350 क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2560 रुपये. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 10,222 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2050 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल.